नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. समाजघातकी माजी खासदार रवींद्र गायकवाडावर अखेर गुन्हा दाखल.
नजराना स्टील कडबा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द करून शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजघातकी माजी खासदार रवींद्र गायकवाड याच्यावर दिनांक अकरा मे रोजी उस्मानाबाद धाराशिव शहर पोलीस ठाण्यात मसूद शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवी गायकवाड सारखे समाजघातकी लोकांना महायुतीच्या सरकारनं मतांसाठी पोसले असल्यानं जिल्हाभर मुस्लिम समाजात संतापाची लाट पसरली असून रवी गायकवाडवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली होती. शहर पोलीस ठाण्यामध्ये मसूद शेख यांच्या तक्रारीवरून अकरा मे रोजी माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता अठराशे साठच्या धारा एक कलम पाचशे पाचशे एक नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. रवी गायकवाडला तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.